तर बघा जवला आलेला आहे आता. हे बघा इथे ताई आहे, ताईंजवळ चिंबोरी. ताई कशी आहे पाटी?
नऊशे.
न नऊशे रुपये.
या नऊशे अंड्याचे आहेत, लाल विटेचे आहेत.
हे बघा, हे बघा इथे तुम्ही ना जिताडी बघताय. कसं आहे ताई लावलेला? तर हे बघा स्नेहाने मस्तपैकी वाल्या जवल्याच्या कशा वड्या बनवल्यात, एकच नंबर. तर मित्रांनो मी ashwin gharat तुमचं सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो सकाळचे वाजले सात आणि मस्तपैकी थंडी लागते आणि मी आता आलोय trombay Koliwada fish market मध्ये. आणि जर मित्रांनो तुम्ही ही व्हिडिओ बघताय, तुम्हाला या fish market मध्ये यायचं असेल ना तर मित्रांनो हा मार्केट ना सकाळी साडेसहाला लागते आणि साडेआठ नऊ वाजेपर्यंत असते हा मार्केट. आणि या मार्केटमध्ये ना फक्त आणि फक्त खाडीतली मासली भेटते, म्हणजे जी डोलीची समुद्रामध्ये डोल टाकायला जातात ती पण मासली इथं भेटते, पण एकदम ताजी आणि फ्रेश मासली भेटते या fish market मध्ये. तर आता आपण fish market मध्ये आलोच आहोत, तर चला मार्केटला मस्तपैकी एक्सप्लोर करूया. आणि हा या मार्केटमध्ये ना fish market मध्ये मासलीचे रेट ना बदलते असतात, हे पण लक्षात ठेवा तुम्ही. तर आता मार्केट मस्तपैकी भरलेलं आहे, तर आता चला जाऊया आपण मार्केटमध्ये आणि बघूया आपल्याला रेसिपीसाठी कोणती मासली भेटते. तर हे बघा कसं मार्केट भरलेलं आहे आणि आता इथे बोली लागतील, wholesale fish market आहे. ताई बोंबील ही मांदिली कशी आहे ती पाटी?
मांदेली दोन दोनशे केले, त्याच्यावरती होणार किंमत.
अच्छा अच्छा, दोन दोनशे रुपये केले आणि त्याच्यावरती आता प्राईस होणार. आणि बघा इथे मठ स्किपर बघताय आपण, निवट्या बोलतो याला, हे बघा जिवंत निवट्या. काय झाले त्याचे? साडे नऊशे रुपये झाले. तर मी किती कोर असतील या माहित नाही ना. साडे नऊशे रुपये झाले. जिवंत मठ स्किपर बघताय तुम्ही, निवट्या. अरे बघा या मार्केटमध्ये ना तुम्हाला सुकी मासली सुद्धा भेटेल. या ताई आहे तिथे. ताई कसं आहे या?
हा तीनशेला पाट.
तीनशे रुपयाला पाटी पूर्ण. आणि आंबार?
आंबार चारशे रुपये किलो.
आणि बघा इथे तुम्ही ना बोंबील बघताय, बोंबील कशी आहे ते?
ते अडीचशेला अर्धा किलो.
अडीचशे रुपयाला अर्धा किलो. पापलेट पण आहे बघा, खारवलेला पापलेट. कसं आहे हा ताई?
हा तीनशेला पीस.
एक पीस तीनशे रुपयाला. कमी वगैरे होतात का पैसे? होतात ना?
अडीचशे रुपयेपर्यंत येईल.
अच्छा अच्छा, कमी पण पैसे होतील. तर या मार्केटमध्ये आलं ना तर या ताईला नक्की भेट द्या. चला thank you. हे बघा इथे ताई आहे, ताईंजवळ चिंबोरी. ताई कशी आहे पाटी?
नऊशे.
न नऊशे रुपये.
या नऊशे अंड्याचे आहेत, लाल विटेचे आहेत.
हे बघा या अंड्याने भरलेले आहे. डोलीचे आहेत का?
हा डोलीचे आहेत, डोलीचे
नऊशे रुपयाला. हे बघा तुम्हाला एकदा दाखवतो ताई. हा भरलेले हंड्रेड पर्सेंट भरलेले हा चिंबोऱ्या.
डोलीचे आहेत.
अशा चिंबोऱ्या तुम्हाला कुठेच नाही भेटणार, भेटणार तर डोलीच्या फक्त Trombay fish market लाच भेटतील.
कुठेच नाही मिळणार. हा, ट्रॉम्बेलाच मिळणार.
आणि हे कसे आहेत?
याचे बाराशे झाले.
हे बाराशे. अरे वा मस्त. किती आहेत तरी पण?
ते दहा तीन तीन डझन जास्त आहे.
भरपूर आहेत, तीन डझन जास्त आहेत.
छोटा भाव असते, मोठा भाव आहे.
मस्त. तर मित्रांनो आपण ना या Trombay fish market ला आलो होतो आणि आपल्या इथं मित्र आहे बघा सनी दादोस. तर सनी दादा सोबत ना आपण खूप वेळा व्हिडिओज बनवल्या डोलीला जाऊन. सनी दादाचा यूट्यूब चॅनल सुद्धा आहे. दादा चॅनलचं नाव काय?
C king double zero seven.
C king double zero seven. तर नक्की एकदा चॅनलला व्हिजिट करा आणि व्हिडिओज पहा आणि सनी दादाच्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला thank you. हे बघा कोलंबी म्हणजे डायरेक्टली आपले म्हणजे खाडीत ना समुद्रात ना डायरेक्ट विकायला आणतात इथं मार्केटला.
स्वस्त आहे म्हणून पाचशे रुपयेपर्यंत असेल.
अरे वा, पाचशे रुपयामध्ये जाईल बघा, सस्ती आहे. आणि ही जवळजवळ सातशे पर्यंत जाईल. आणि हा मार्केट सकाळी कितीला ओपन होतोय?
यो मार्केट सहा वाजता आले ना, सहा ते साडेसात पर्यंत तुम्हाला सर्व भेटेल.
हा हा, नंतर काय नाही.
त्याच्यानंतर काय नाही भेटणार.
आणि एकदम ताजी आणि फ्रेश मासळी.
हां, एकदम ताजी, ते पण एक ते दोन तास झाले असेल बस मावऱ्याला. एवढी फ्रेश येते इकडे.
हा
तुम्ही या आणि ट्राय करा येऊन, तुम्हाला पटेल.
हे बघा आता स्टार्ट तर झालेलेच आहेत, म्हणजे लागलेले आहेत. हे बघा, हे बघ कावारे आणल्यात ताईने. कावारे कसे आहेत?
बोल बोल या हे सगळं तीनशे रुपयाचं.
हा सगळे तीनशे रुपयाचे बघा, सगळे तीनशे रुपयाच्या कावाऱ्या.
तीनशे रुपयाचा.
असली विकते.
खेकड्यात
कसे आहेत चिंबोरे द्या?
या खेकड्याचं आठशे झालं.
आठशे रुपये झाले का? आणि या कोलंब्या
कोलबी सहाशेला दिली, मांदेली अडीचशेला दिली,
आणि मांदेली अडीचशे रुपयाला. आणि बोयटा
बोळशा तीनशेला दिल्या,
तीनशेला. आणि मिक्स मावरा
मिस मावळे शंभरला दिलं.
हे बघा शंभर रुपयाला. किती मस्त वाट आहे बघा, एकदम फ्रेश. तर हे बघा इथे आता आपण fish market एक्सप्लोअर करत होतो. इथे आपली युट्यूब फॅमिली भेटलेली आहे. नमस्कार दादा, हा, कुठले आहेत तुम्ही?
नमस्कार नमस्कार. आम्ही इथे सीता कॅम्पमध्ये.
अच्छा, इथलेच, म्हणजे इथेच राहतात आणि इथून जाता जाता आपल्याला ओळख दिली, खूप छान वाटलं. Thank you so much दादा, असंच प्रेम आणि असंच सपोर्ट राहू द्या.
Okay okay bye okay bye.
Thank you. तर हे बघा इथे तुम्ही ना जिताडी बघताय. कसं आहे ताई लावलेला? काय झालंय? दोन्यांचे अठराशे रुपये. तर दोन्यांचे बघा अठराशे रुपये झालेले आहेत. आता याच्यावरती काय होईल ते मस्त. आता तेवीसशे रुपये झालेले आहेत दोन्यांचे.
जास्ती नाही बोललो. हे बघ, तुझा नाही माझा नाही, पंचवीसशे रुपये झाला ना तर ठेवू द्या. बरोबर केलं मी बिजनच्या सारखी नाही. पंचवीसशे
फायनल झालेले आहेत बघा. असं लिलाव करतात आणि घेऊन जातात. अरे बघा इथे आपल्याला आपली युट्यूब फॅमिली भेटलेली आहे. नमस्कार दादा, कुठले आहेत तुम्ही?
हां नमस्कार.
कुठले आहेत? कुठले आहेत? चेंबूर.
चेंबूर तिलकनगर.
अच्छा, टिळकनगरचे आहेत. इथे मासली घेण्यासाठी आले आहेत.
हां, मासली घेणार.
मग घेतली का?
नाही घ्यायचं आता बघाय बघ.
तर दादाने आपल्याला ओळख दिली, काल आपली व्हिडिओ बघितली होम टूरची आणि खूप छान वाटलं.
हो.
असंच प्रेम आणि असंच सपोर्ट राहू दे. Thank you. नाव काय?
ओके.
नाव न गणेश आहे दादांचं नाव.
गणेश.
चला thank you. तरी बघा जवला आलेला आहे आता.
हे बघा वला एकदम ताजा फ्रेश जवला. तर हे बघा आपण रेसिपीसाठी जवला घेतलाय शंभर रुपयाचा.
तू कंच्या आईला
मी उलवेचे आले.
उलव्याचे उलव्याला आमची दिलेल्या आहेत, आमच्या पोरी दिलेल्या आहेत.
हा हा पोरी दिलेल्या आहेत का तुमच्या?
धर बस.
ओके हा बस. आता घरी आलोय आणि आता स्नेहा जे आपण जवला आणलाय मार्केटमधना तो काढते. शंभर रुपयाचा मिळाला, एकदम ताजा फ्रेश मस्त ना.
फ्रेश आहे का एकदम?
हा मग हा सर्व आपण आता तू काय काय बनवणार आहेस त्याच्यावरती आहे ना.
सर्व हे करायचं आपण. वडे बनवणार आहे आणि हां जवला सुक्का.
अच्छा जवल्याचे वडे बनवणार आहे आणि जवला. आणि बघा आज आमची ऑर्डर स्नेहा किती किलोची आहे?
सहा किलोची आहे.
तर आता येऊ मला एक काम आहे, आता मी ना हे मसाले आपले ऑर्डर आले ते कव्हर करायला जातोय ना.
हो.
आणि काय घेऊन यायचं आहे का मार्केटमधनं?
वांगी आणायची ती, याच्यात आपण वांगी टाकूया सुक्का जवला.
हे बघा सानू आली. सानू सानू आज खाणार ना जवला?
सानू हाय कर. आज सानू खाणार आहे ना.
जवला म्हणजे काय असते सांग सानू एकदा.
काय असते ये सांग, काय आहे?
कोलंबी.
बेबी आहे ना, कोळंबीचे बेबीज असतात हे बघ.
हा
आता सगळं साफ करायला लागेल मला, चांगलं साफ करून घेते.
हा तू एक काम कर, मग साफ करून घेतो पण मी मसाला कव्हर करते आणि वांगी घेऊन येते रेसिपीसाठी.
हो हो.
गेले बाय. मावशी कशी आहेस? वांगी विंगी आहेत का नाही? संपली? एक काम कर, बीट दे आणि गाजर पण दे. काकडी आहे?
टाकल्या कसले
काकडी पण कपल्या आणि शेकटाच्या शेंगा पण द्या.
दहा पंधराशे ते वीसच्या दोन येतात.
वीसच्या दोन येतात का?
तीन देते तुम्हाला.
चालेल दे. मला कधी भाजी वगैरे पाहिजे असली नाही मावशी जवळच येतं, आपलीच गाववाली मावशी आहे.
आता पप्पा भाजी वांगे घेतात.
तर फायनली आता स्नेहाने भाजी सांगितलेली ती आपण घेतलेली आहे. तर आता चला जाऊया आपण घरी.
तर हे तुम्ही बघू शकता, आता मी पंधरा मिनटं चांगल्या प्रकारे क्लीन करून घेतलं. हो.
आणि याच्यानं दोन रेसिपी बनवणार आहे, सुका जवला रेसिपी आणि वले जवल्याच्या वड्या सुद्धा बनवणार आहे.
वड्या. हो
तर चला मित्रांनो कंटिन्यू राहा. आणि फर्स्ट टाइम फर्स्ट टाइम तुम्हाला आपल्या चॅनलवरती जवल्याची रेसिपी बघायला भेटणार आहे ना स्नेहा?
हो बरोबर. हो.
मग या रेसिपीला किती टाइम लागेल स्नेहा, तू एकदा सांगू शकतेस?
तर आपण वड्याची रेसिपी शेअर करणार आहोत, तर त्याच्यासाठी कमीत कमी वीस ते पंचवीस मिनटं लागतील.
वीस ते पंचवीस मिनिटात रेसिपी बनणार आहे. तर चला मित्रांनो कंटिन्यू. मित्रांनो स्नेहाना सर्वात पहिले ना सुका जवला रेसिपी बनवते.
कंटिन्यू राहा.
तर हे बघा नंगरी ठेवली, नंगरीमध्ये आता तेल टाकले, जेवढं आपल्याला रेसिपीसाठी हवं आहे तेवढं घेतलेलं आहे. तेल गरम झाल्यावरती सर्वात अगोदर कांदा टाकलाय, मग त्यानंतर मिरची, कांदा शिजल्यावरती स्नेहाने टाकले टोमॅटो, आणि मग त्यानंतर स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला दीड चम्मच. आणि हा मित्रांनो तुम्हाला जर हा मसाला ऑर्डर करायचा असेल तर स्क्रीनवरती आमचा कॉन्टॅक्ट नंबर दिसतोय, तुम्ही घरी बसून स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला ऑर्डर करू शकता. मग त्यानंतर थोडीशी हळद, मग त्यानंतर चवीनुसार मीठ आणि मस्तपैकी मसाल्यानं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे.
जोपर्यंत तेल नाही सोडत तोपर्यंत आपल्याला मसाल्याने शिजवून घ्यायचं आहे.
हो बरोबर.
मस्तपैकी शिजलेले आहेत. त्यानंतर स्नेहाने टाकले जवला आणि मग त्यानंतर वांगा. तुम्ही याच्यामध्ये बटाटा पण टाकू शकताय ना स्नेहा.
हो.
आणि ही रेसिपी एकदम सिंपल आहे, जशी आपण नेहमी करतो ना आगरी पद्धतीची तशीच आहे ना सेम,
सेम.
काही एवढे हार्ड पण नाही. आणि मस्तपैकी जवल्याला आणि वांग्याला मस्तपैकी मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि मग त्यानंतर कोकम टाकलेलं आहे. हा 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 हा, काय सुगंध ना, हा एकच नंबर आलेला आहे.
हो.
आणि मस्तपैकी आता झाकण दिलंय. किती टाइम ठेवायचा आहे?
दहा मिनटंपर्यंत ठेवूया आपण.
दहा मिनिटात बनणार आहे सुक्या जवल्याची रेसिपी. तर चला मित्रांनो कंटिन्यू राहा. तर हे बघा इथे जवला बनते तोपर्यंत आता स्नेहा सुरुवात करते जवलावडी रेसिपीसाठी. सर्वात अगोदर बघा जेवढा जवला हवा आहे तेवढा घेतलेला आहे स्नेहाने.
हो.
आणि मग त्यानंतर
चार चम्मच मी बेसन घेतलेलं आहे.
चार चम्मच बेसन म्हणजे चण्याचं पीठ ना.
हो.
आणि मग त्यानंतर
दोन चम्मच घेतलं तांदळाचं पीठ.
तांदळाचं पीठ दोन चम्मच घेतलेलं आहे.
कांदा घेतला एक मोठ्या साईजचा कट करून.
ओके.
मिरची, कोथिंबीर आणि लसूण मी ठेचून घेतलेला इथे.
मग त्यानंतर थोडीशी हळद आणि मग त्यानंतर स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला दोन चम्मच आणि मग त्यानंतर चवीनुसार मीठ आणि मस्तपैकी सर्व मसाल्यांना जवल्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. याच्यामध्ये पाणी वगैरे टाकायचं आहे की नाही?
बघू पहिले आपण मिक्स करूया, जर लागलं तर थोडंसं पाणी ॲड करूया.
ओके. तर हे बघा चांगल्या प्रकारे स्नेहाने जवल्याला मसाल्यामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे. आता काय करायचं स्नेहा?
आता आपण डायरेक्टली वड्या बनवायला घेऊया.
तर चला कंटिन्यू राहा. आणि बघा आता मस्तपैकी इथे जवला झालेला आहे. आणि मग आता स्नेहाने टाकले शेवटला कोथिंबीर. तर हे बघा आता जवल्याची रेसिपी झालेली आहे. आता मस्तपैकी जवल्या वड्यांची रेसिपीला सुरुवात करूया. तर चला कंटिन्यू राहा. सर्वात अगोदर स्नेहाने टाकले तेल आणि मग त्यानंतर स्नेहाने बघा मसाल्यामध्ये जवला मिक्स केलेला त्याच्या असे वड्या बनवते आता.
हातावरती थोडंसं पाणी लावलेलं आहे मी, चिटकायला नको म्हणून.
बघा चार वड्या सोडलेल्या आहेत पॅनमध्ये स्नेहाने आणि आता एक पलटी करते. स्नेहा किती टाइम मध्ये पलटी करायची आहे?
आता दोन मिनटं झालेलं आहे म्हणून आपण पलटी केलेलं आहे.
म्हणजे दोन दोन मिनिटांमध्ये पलटी करायची आहे.
हां.
मित्रांनो फायनली वड्या झालेल्या आहेत, ओल्या जवल्याच्या मस्तपैकी कुरकुरीत वड्या मस्त आल्यात ना स्नेहा?
हो.
आणि ओल्या जवल्याची रेसिपी सुद्धा झालेली आहे. तर आता मस्तपैकी चला जेवायला बसूया. या जेवायला फायनली आता आम्ही दोघाही जेवण घेतलेलं आहे, सानूने आणि मी. स्नेहाचा उपवास आहे, मार्गशीर्ष आहे तिचा, महिनाभर ती नॉनव्हेज नाही खाणार. तर हे बघा स्नेहाने मस्तपैकी ओल्या जवल्याच्या कशा वड्या बनवल्यात, एकच नंबर. तर सर्वात अगोदर वडी तुम्हाला टेस्ट करून दाखवतोय. सानू तुला आवडली ना? हे बघा या मित्रांनो, ओल्या जवल्याची वडी खायला या. हम्म, अप्रतिम, किती छान झाली ना सानू, खरंच खूप छान. नक्की ट्राय करा, खरंच तुम्हाला आवडेल. हम्म.
हे बघा, मस्त.
आता आपण भाकरीसोबत वाला जवला खाऊया. बघा मस्तपैकी वांगा पण टाकलेला आहे स्नेहाने, कारण वाला जवल्याची रेसिपी अशी आहे ना, त्याच्यामध्ये जर तुम्ही वांगा नाही टाकला ना तर त्या रेसिपीला ना म्हणजे बोलतात ना शोभा तर येणारच नाही, पण टेस्ट तशी लागणार नाही, कारण या ओल्या जवल्यामध्ये वांगा पाहिजेच. तर या जेवायला. हम्म, क्या बात, सेम हल हल्दीमध्ये देतात ना तशीच चव लागते स्नेहा. तर चला मित्रांनो मस्तपैकी आम्ही जेवून घेतो आणि मग नंतर तुमच्यासोबत बोलतो ना सानू.
हम्म.
तर चला कंटिन्यू राहा. ते काय करते?
आप्पे.
अप्पे
बीटरूट वाले आप्पे खाते ती ना सानू?
आवडले ना तुला? तर मित्रांनो आता मस्तपैकी आमचा जेवण झालेलं आहे आणि सानूला आप्पे बनवून दिले पर्पल कलरचे ना.
हा, ते बीटरूट टाकलेलं आहे कारण ती बीटरूट तशी खात नाही, तर मी आयडिया केली आणि तिला बनवून दिले.
तर चला मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटलं ट्रॉम्बे कोलीवाडामधला fish market आणि त्या fish मार्केटमधनं आपण आणला जवला, वला जवला आणला शंभर रुपयाचा. आणि त्या जवल्याच्या स्नेहाने बनवल्या दोन रेसिपी. एक रेसिपी होती सुका जवला रेसिपी, म्हणजे वल्या जवल्याची सुका जवला रेसिपी बनवली होती आणि वल्या जवल्याच्या वड्या बनवल्या होत्या.
रेसिपी हो.
वड्या तर अप्रतिम झाल्या होत्या, नक्की एकदा ट्राय करा.
हो.
I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय Bye.
Bye bye.